संदेश आज आपण दिलेला आहे. सच पूछो तो शर में ही बसती है दीप्ती विनय की, संधी वचन संपूज्य उसी का जिसमें शक्ती विजय की. तर आपण बघतोय कशा प्रकारे अहिंसा आहे, मात्र दुबळ्याची अहिंसा आम्हाला मान्य नाही. आम्ही अहिंसक असलो तरी सुद्धा आमची ताकद देखील तुमच्यापेक्षा खूप जास्त आहे आणि त्यामुळे लहानात लहानच राहा आणि आपल्या अवकातीत राहा, आपल्या अवकातीत राहा. याच या ट्विटचा अर्थ होतो जो इंडियन आर्मीने केलेला आहे आणि धडा आपण शिकवलेला आहे. आणि थेट जाऊयात, अभय पटवर्धनजी आपल्या सोबत आहेत. या सुरक्षेचा सगळ्यात त्यांना मोठा गाडा अभ्यास आहे. अभयजी, एक गोष्ट आपण बघितली, ज्या वेळेला आपण एअर स्ट्राईक केलं, आपल्याला माहिती आहे त्यांचे रडार्स आहेत पाकिस्तानी, ते देखील सर्व्हिलन्स वरती होते, हाय अलर्ट वरती होते. असं असताना त्यांनी एफ सिक्स्टीन पाठवले होते, मात्र एकूणच बारा आपली विमानं बघून असं कळतंय की पळ काढलेल्या त्यांच्या विमानांनी. ही पण खूप महत्वाची गोष्ट आहे.
अतिशय महत्वाची गोष्ट आहे. दोन गोष्टी आपण लक्षात ठेवल्या पाहिजे की आपली जी विमानं तिथे गेलेली आहेत ती जवळपास जमिनीच्या लेवलवरनं गेली असतील.
जी
आपला जो इलाका आहे मुझफ्फराबाद आणि बालाकोटच्या अपोजिटचा जो तंगधारचा इलाका आहे त्याच्यावरनं ती विमानं गेली असणार. कदाचित ती कुठनं एअरबेसमध्ये आली हे अजून स्पष्ट झालेलं नाही आहे, पण जिथनं कुठनं गेली ती हाय अल्टिट्यूडमधनं गेली असतील आणि काश्मीरमध्ये शिरल्यानंतर त्यांनी जमिनीचा जवळ जाऊन फ्लाईंग केलं असेल, ज्याला आम्ही ग्राउंड लेवल फ्लाईंग म्हणतो किंवा ट्री टॉप फ्लाईंग म्हणतो. त्या तिथल्या पर्वतराजीमध्ये जिथे उंच उंच आणि कमी उंच अशी शिखरं जी असतात ती असतात, त्या पर्वतराजींमधनं ट्री टॉप लेवलवरनं म्हणजे त्या पर्वत पर्वतांच्या साधारण पन्नास ते साठ फूटवरनं किंवा शंभर फूटवरनं फ्लाय करणं हे किती कठीण आहे हे जे पायलट आहेत त्यांना कळू शकतं. आपल्या वैमानिकांची कमाल आहे की रात्रीच्या वेळेला प्रिसिजन नेव्हिगेशन सिस्टीमचा वापर करून.
हिजबुल्ला बारा जॅगवार निघतात पहाटेच्या वेळेला आणि साधारण चोवीस एकवीस ते चोवीस मिनिटात सगळा खात्मा करून टाकतात. कुठेतरी अतिशय वेल प्लॅन असं हे ऑपरेशन. सर, मी अगदी माफ करा, मी येतो. पृथ्वीराज चव्हाण बोलतात, त्यांची प्रतिक्रिया घेऊया एकदा. की हल्ला झालेलाच आहे, कारण अनेक वेळेला आपण बघितलं याच विरोधींनी विरोधी पक्षांनी सर्जिकल स्ट्राईकवर देखील प्रश्न उपस्थित केलेले होते, मात्र आज ते म्हणतायत नाही नाही झालाय हल्ला. कारण अर्थात पाकिस्तानने तसे पुरावे देखील दिलेले आहेत, आपल्याला माहिती आहे. अभय पटवर्धनजी आपल्या सोबत आहेत. अभयजी, आपण बघितलं की कशा प्रकारे जैश, लष्कर, हिजबुल्ला एकाच वेळी या सगळ्यांचे दहशतवादी कॅम्प्स आपण उडवून लावलेले आहेत. बारा जॅगवार जेव्हा आपली मिराज मिराज जेव्हा एकाच वेळेला निघतात त्यावेळेला अगदी टार्गेट व्यवस्थित केलेली होती की कुठच्या फायटर प्लेननी कुठची टार्गेट उडवायची, संपूर्ण वेल प्लॅन म्हणावं हे.
अगदी बरोबर आहे. मिरा मिराज विमानांमध्ये प्रिसिजन नेव्हिगेशन सिस्टीम आहे. तिथे तुमचं टार्गेट एक स्क्वेअर मीटर म्हणजे तीन फूट बाय तीन फूटच्या अचूकतेने पाहता येतं आणि त्याच अचूकतेने त्यांच्यावर बॉम्ब टाकता येतो किंवा मिसाईल मारण्यात येतात. पण ते विमान, त्या विमानामध्ये या एवढ्या खासियत आहे, त्या विमानांना चालवणारे वैमानिक आणि त्यांची कुशलता ही सुद्धा त्याच्यामागे असली पाहिजे, जी आपल्या पायलटनी दाखवलेली आहे. एअरफोर्सच्या ज्याच्यामध्ये म्हणतात, it's a feather in their cap that they have carried out such a fantastic operation without Pakistan knowing anything. त्यांच्या रडारमध्येही विमानं आली नाही. ज्याचा अर्थ, जसं मी मगाशी सांगितलं की ट्री टॉप लेवलवर, म्हणजे साधारण पर्वतराजींच्या शंभर ते सव्वाशे फूट उंचीवरनं गेली असणार, वर त्यांनी वर गेली असणार, तिथे टार्गेटवर पोचल्यावर आणि त्यांनी डाईव्ह बॉम्बिंग त्याच्यावर केलेलं आहे.
जी.
आणि प्रिसिजन गायडेड बॉम्ब असल्यामुळे ते आपल्या बरोबर जिथे जिथे त्यांचं विमान.
आणि आताची मोठी बातमी आपण बघतो, ऑपरेशन शंभर टक्के यशस्वी झालं. ajit doval म्हणतात, नॅशनल सिक्युरिटी ऍडवायझर आपले म्हणतात, ज्यांनी हे सगळं प्लॅनिंग केलेलं होतं. आताची सगळ्यात मोठी बातमी, ajit doval म्हणतात हे ऑपरेशन शंभर टक्के यशस्वी झालेलं आहे. जी जी टार्गेट जी आहे ती उद्ध्वस्त करायची होती, ती आपण उद्ध्वस्त केलेली आहेत.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा.